तर नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो आज मी तुमच्यासाठी परत एक नवीन महाराष्ट्र सरकारची महत्त्वपूर्ण योजना, महत्त्वपूर्ण माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलोय. जसं की मित्रांनो तुम्हाला माहित असेल की आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर नुकतेच दोन ते तीन दिवसापूर्वी gay gotha anudan yojana या महत्त्वपूर्ण योजनेबद्दल महत्त्वपूर्ण माहिती आपल्या सर्वांना सांगितली होती. तर त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला तुमच्याकडे जनावरे असतील, गाय, म्हैस, शेळी वगैरे, तर ते शेळी वगैरे यांच्यासाठी गोठा बांधण्यासाठी किंवा शेड बांधण्यासाठी महाराष्ट्र सरकार इथे अनुदान देत होतं. तर त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपण त्या व्हिडिओमध्ये पाहिली होती. तर आज आपण या व्हिडिओमध्ये नाविन्यपूर्ण एक महत्त्वपूर्ण योजना इथे सुरू करण्यात आलेली आहे, ज्या अंतर्गत जर तुम्हाला शेळी, मेंढी, गाय, म्हैस यापैकी कोणतंही शेळी पालन करायचं असेल, मेंढी पालन करायचं असेल, पशुसंवर्धन करायचं असेल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची योजना आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला यापैकी शेळी, मेंढी गट, गाय, म्हैस इत्यादींसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान तुम्हाला इथे मिळणार आहे. तर ही महत्त्वपूर्ण योजना महाराष्ट्र सरकारने नुकतीच सुरू केलेली आहे आणि या योजनेसाठी अर्ज प्रक्रिया अगदी ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे ठेवण्यात आलेली आहे. चला तर या नाविन्यपूर्ण योजनेबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेऊया. तर जसे की सर्वात अगोदर आपण पाहूया, महाराष्ट्रात राज्यातील पशुपालकांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा पशुपालकांना शासनाकडून पंच्याहत्तर टक्के अनुदानावर दुधाळ जनावरांचा वाटप केले जाणार आहे. यासाठी नाविन्यपूर्ण योजना ऑनलाईन अर्ज प्रक्रिया सुरू झालेली आहे. आज आपण सदर लेखाच्या माध्यमातून जिल्हास्तरीय व राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजनेबद्दलची संपूर्ण माहिती पाहणार आहोत, ज्यामध्ये नाविन्यपूर्ण योजना काय आहे, पात्रता काय आहे, अर्ज प्रक्रिया काय आहे, कागदपत्रे कोणकोणते लागतील, अर्ज कसा करावा लागेल आदी इत्यादींची संपूर्ण समावेश आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर सर्वात अगोदर नाविन्यपूर्ण योजना ही काय आहे ती माहिती जाणून घेऊया. महाराष्ट्र शासनाच्या पशुसंवर्धन विभागाकडून राष्ट्रीय राज्यातील शेतकरी व पशुपालकांसाठी एक महत्त्वाकांक्षी योजना राबविण्यात येणारी योजना म्हणजे नाविन्यपूर्ण योजना होय. सदर योजनेच्या माध्यमातून पात्र व गरजू लाभार्थी शेतकऱ्यांना, पशुपालकांना, पशुसंवर्धकांना गाय, म्हैस, शेळीपालन, कुक्कुटपालन इत्यादी विविध बाबींसाठी पंच्याहत्तर टक्के अनुदान इथे दिलं जात आहे. तर नाविन्यपूर्ण योजना अनुदान मिळवण्यासाठी अर्जदारांना ऑनलाईन विहित नमुन्यातील अर्ज इथे भरावा लागतो. नाविन्यपूर्ण योजना मुख्यत्वे दोन प्रकारात मोडली जाते. यामध्ये पहिला गट म्हणजे राज्यस्तरीय नाविन्यपूर्ण योजना व दुसरा गट म्हणजे जिल्हास्तरीय नाविन्यपूर्ण योजना. पहिल्या गटांमध्ये गाय, मेंढीपालन, शेळीपालन इत्यादींसाठी राज्यस्तरीय योजना इथे राबविली जाते. तर या उलट दुसऱ्या गटांमध्ये विविध तेवीस योजना व उपघटकांचा समावेश इथे करण्यात आलेला आहे, जी जिल्हास्तरीय योजना म्हणून राबविली जाते.
तर अशा प्रकारे या योजनेचा अर्थ इथे दिलेला आहे. यानंतर महत्त्वाचा पॉईंट म्हणजे नाविन्यपूर्ण योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर यासाठी पात्रता काय आहे? तर पात्रता खूप सोपी दिलेली आहे. अर्जदार हा दारिद्र्य रेषेखालील असावा, अर्जदार अत्यल्प भूधारक शेतकरी असावा, म्हणजे त्याच्याकडे कमीत कमी जास्तीत जास्त एक हेक्टरपर्यंत शेत असावं. अल्पभूधारक शेतकऱ्याकडे एक ते दोन हेक्टरपर्यंत शेत असलं पाहिजे. अर्जदार सुशिक्षित बेरोजगार असावा व त्यांनी रोजगार व स्वरोजगार केंद्रात नोंदणी केलेली असावी. महिला बचत गटातील लाभार्थ्यांना इथे पहिले प्राधान्य इथे दिलं जाणार आहे. तर अशा प्रकारे पात्रता इथे दिलेली आहे. या पात्रतेमध्ये जर तुम्ही बसत असाल तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतरचा पॉईंट म्हणजे तुम्हाला जर या योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर यासाठी काही आवश्यक कागदपत्रे लागतात, तर ती कोणती? तर यामध्ये भरपूर अशी कागदपत्रे दिलेली आहे. यामध्ये सर्वात अगोदर तुमचा पासपोर्ट आकाराचा फोटो, शेतजमिनीचा सातबारा, शेतजमिनीचा आठचा उतारा, नंतर इथे तुम्हाला अपत्य दाखला, स्वयंघोषणापत्र तुम्हाला इथे लागणार आहे. इथे तुमचा आधार कार्ड, सातबारामध्ये लाभार्थ्यांचे नाव नसल्यास कुटुंबातील व्यक्तीचा संमतीपत्र किंवा भाडेतत्वावरील करारनामा तुम्हाला इथे लागणार आहे. जर तुम्ही कास्ट कॅटेगरीमधून असाल तर तुमचं इथे कास्ट सर्टिफिकेट, रहिवासी दाखला, दारिद्र्य रेषेखालील असाल तर रेशन कार्ड, बँक पासबुक, दिव्यांग असाल तर त्याबद्दलचं सर्टिफिकेट, बचत गट सदस्य असाल तर बचत गट प्रमाणपत्र, वयाचा दाखला, शैक्षणिक पात्रता म्हणजे तुमचं शिक्षण जिथपर्यंत झालं त्याचे डॉक्युमेंट्स, रोजगार स्वरोजगार कार्यालयाकडे नोंदणी केल्यास सत्यप्रत, प्रशिक्षण घेतलेला असल्यास प्रशिक्षण प्रमाणपत्र, म्हणजे तुम्ही जो पण व्यवसाय सुरू करणार, शेळीपालन, मेंढीपालन त्याबद्दल जो तुम्हाला प्रशिक्षण असेल त्याचं प्रशिक्षण प्रमाणपत्र तुम्हाला इथे लागणार आहे. हे संपूर्ण डॉक्युमेंट जर तुमच्याकडे असतील तर नक्की तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज करून चांगल्या प्रकारे या योजनेचा लाभ इथे मिळवू शकता. यानंतर आता महत्त्वाचा पॉईंट म्हणजे मित्रांनो, या योजने ही महत्त्वपूर्ण योजना काही जिल्ह्यांमध्ये राबविली जात नाही, तर ती जिल्हे कोणते? सामान्यतः राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये पशुसंवर्धन विभागाची नाविन्यपूर्ण योजना राबविली जाते, परंतु यामध्ये काही शहर भागातील जिल्ह्यांचा समावेश नाकारण्यात आलेला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील काही जिल्हे या योजनेतून वगळण्यात आलेले आहेत. यामध्ये अहमदनगर, सांगली, कोल्हापूर, सातारा इत्यादी जिल्ह्यांचा समावेश आहे. त्याचप्रमाणे शेळी मेंढी पालनासाठी मुंबई व उपमुंबई सोडून इतर सर्व जिल्ह्यांमध्ये ही योजना राबविली जात आहे. म्हणजेच मित्रांनो, शेळी मेंढीसाठी मुंबई आणि उपमुंबई हे दोन शहर सोडून, जिल्हे सोडून इतर संपूर्ण जिल्ह्यांमध्ये ही महत्त्वपूर्ण योजना राबविली जाते. जर मित्रांनो तुम्ही जर या जिल्ह्यातून असाल तर या जिल्ह्यामधून तुम्ही अर्ज करू शकत नाही, ही बाब तुम्हाला इथे लक्षात घ्यायची आहे. यानंतर यामध्ये दोन गटामध्ये अर्ज आहेत, तर यामध्ये तुम्हाला काय भेटतंय तर जिल्हास्तरीयमध्ये कोणती योजना आहे आणि राज्यस्तरीयमध्ये कोणती योजना आहे, तर यामध्ये दुधाळ गाय म्हैस वाटप केली जाते. राज्यस्तरीयमध्ये पण दुधाळ गाय म्हैस वाटप केली जाते.
तर जिल्हास्तरीयमध्ये शेळी मेंढी गट वाटप केला जातो. राज्यस्तरामध्ये पण शेळी मेंढी गट वाटप केला जातो. जिल्हास्तरीयमध्ये तलंगा गट वाटप केला जातो. तर राज्यस्तरीयमध्ये एक हजार मासाल कुक्कुट पक्षी इथे वाटप केले जाते. जिल्हास्तरीयमध्ये एका दिवसीय सुधारित पक्ष्यांचे गट इथे वाटप केले जातात. तर अशा प्रकारे दोन्ही गटांमध्ये विविध योजना इथे राबविल्या जातात. आता यानंतरचा क्वेश्चन म्हणजे तुम्हाला पडलाच असेल की नेमकं या योजनेअंतर्गत अनुदान तुम्हाला किती दिलं जातं. तर सर्व प्रवर्गातील लाभार्थी या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. सदर योजनेकरिता अनुसूचित जाती व जमातींसाठी जवळपास पंच्याहत्तर टक्के अनुदान इथे देण्यात येत आहे. तर उर्वरित पंचवीस टक्के रक्कम लाभार्थ्यांना स्वहिस्सा म्हणून भरावी लागेल. सर्वसाधारण प्रवर्गासाठी अनुदानाची रक्कम ही मर्यादा पन्नास टक्के असेल. उर्वरित पन्नास टक्के रक्कम लाभार्थ्यांना स्वहिस्सा म्हणून भरावा लागेल. तर मित्रांनो लक्षात घ्या, जे व्यक्ती कास्ट कॅटेगरीमधून आहेत, एस सी एस टी मधून आहेत, त्यांना पंच्याहत्तर टक्के अनुदान दिलं जाईल आणि उर्वरित जी काही पंचवीस टक्के अमाऊंट असेल ती स्वतः त्यांना इथे इन्व्हेस्ट करावी लागेल. आणि राहिला विषय जे व्यक्ती जे लाभार्थी जनरल ओपन कॅटेगरीमधून आहेत अशा व्यक्तींना पन्नास टक्के अनुदान दिले जाईल आणि जे काही उर्वरित पन्नास टक्के असेल ते त्यांना स्वतः इथे इन्व्हेस्ट करावे लागेल. अशा प्रकारे अनुदान या योजनेअंतर्गत दिलं जातं. यानंतरचा पॉईंट म्हणजे तुम्हा सर्वांना क्वेश्चन पडलाच असेल, आता नेमकं भाई या योजनेसाठी अर्ज कुठे आणि कशा प्रकारे करायचा आहे. तर मित्रांनो अर्ज प्रक्रिया ही खूप सोपी पद्धतीने इथे ठेवण्यात आलेली आहे. या योजनेसाठी जर तुम्हाला अर्ज करायचा असेल तर ऑनलाईन पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला या योजनेसाठी अर्ज इथे करायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत चालू दोन हजार चोवीस या वर्षामध्ये अर्ज करण्यासाठी तुम्हाला महा बी एम एसच्या ऑफिशियल वेबसाईटवर तुम्हाला तिथे जायचं आहे आणि तिथे गेल्यानंतर ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म इथे क्लिक करून तुम्हाला तुमचं सर्वात अगोदर रजिस्ट्रेशन करून संपूर्ण ॲप्लिकेशन फॉर्म ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला इथे फिलअप करायचं आहे. तर अशा प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही या योजनेअंतर्गत अर्ज इथे करू शकता. यानंतर जर तुम्हाला या योजनेअंतर्गत ऑफिशियल जी आर हवा असेल तर त्याची लिंक मी तुम्हाला तशी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही संपूर्ण माहिती चेकआउट करू शकता. तसेच या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी काही वेबसाईट आहे त्याची पण लिंक मी तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही त्या वेबसाईटवर जाऊन या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज इथे करू शकता. तर मित्रांनो पाहायला गेलं तर अशा प्रकारे संपूर्ण योजना आहे. मित्रांनो तुमच्यासाठी योजना नक्कीच महत्त्वपूर्ण ठरणार आहे, कारण की तुम्हाला या योजनेअंतर्गत शेळी, मेंढी गट, गाय, म्हैस इत्यादींसाठी पंच्याहत्तर टक्क्यापर्यंत अनुदान इथे दिलं जात आहे. आणि जे व्यक्ती जे शेतकरी एक त्यांचा शेतीपूरक व्यवसाय म्हणून जर हा व्यवसाय करत असेल तर त्यांच्यासाठी ही योजना नक्कीच आनंदाची ठरू शकते. तर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला अशीच महत्त्वपूर्ण माहिती अपडेट्स मिळत राहील. चला तर पुन्हा भेटूया अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.